जाऊ द्या गाडी चला हे मोपे आल्यावर कोण जोड आहे पपुल कॅन्सल करतं बघा अकरा बिंजरला नाव आहेत अकरा गाड्या बघा आता शर्दी मध्ये उंची साईडच्या धन्यवाद कृष्णा शंकर कटेकर यांचा बच्चा बिंजरचा गुलाला मानकरी धन्यवाद बैल पकडाचा बैल पकडा सुंदर गाडी म्हणायचं बघा कृष्णा शंकर कटेकर यांची गाडी म्हणजे बघा आणि हिंद केसरी प्रवीण साठी टेंबरियाना एक हजारच बक्षीस झालं कोणाकडून टेंबरेकरांचा सर्जा बिंदोरच्या गुलालचा मानखरी झाल्याबद्दल हिंद केसरी प्रवीण ड्रायव्हरला एक हजारचं बक्षीस आणि दोन्ही समाजा करत्याना शंभर शंभरचा परत धन्यवाद हिंद केसरी आमचे प्रवीण डायव्हर टेंबरी यांना एक हजाराचे बक्षीस आले घेऊन जा तसेच आमच्या समाधान करताना दोनशे रुपये आले आभारी धन्यवाद